बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी वचन साहित्याच्या माध्यमातून तत्कालीन रूढी परंपरांवर भाष्य केलं होतं. त्या काळात स्वधर्मियांची संसद उभारून प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका घेतली होती. त्यावर आधारित बसवण्णांचे विचार, वचन पठण आणि व्याख्यानाचं चित्रदुर्ग मठात आयोजन केलं होतं. त्याचा वीरशैव लिंगायत समाजातील नागरिकांनी लाभ घेतला.
Kolhapur लिंगायत समाजाच्या वतीनं बसव केंद्राची स्थापना झाली आहे. या माध्यमातून महात्मा बसवेश्वरांच्या विचारांचा प्रसार केला जातो. रविवारी सायंकाळी चित्रदुर्ग मठात महात्मा बसवेश्वरांच्या वचनांवर आधारित विचार, वचन पठण आणि व्याख्यान झालं. प्रारंभी राजशेखर तंबाके यांनी अनुभव कथन केलं, तर सुभाष महाजन यांनी महात्मा बसवाण्णांचे जीवनचरित्र सांगताना वीर कक्कया यांची साथ, त्यांनी वचन साहित्याचं केलेलं जतन, त्यासाठी केलेला संघर्ष आणि दिलेलं बलिदान याविषयी माहिती दिली. यश आंबोळे यांनी महात्मा बसवेश्वरांची प्रार्थना सादर केली. संध्या भनगुत्ते यांनी बसव वचनांवरील माहिती विस्तृतपणे सादर केली. या माध्यमातून महात्मा बसवेश्वरांचं बाराव्या शतकातील कार्य, त्यांची परंपरा जपण्यासाठी सुरू असलेलं काम याविषयी माहिती देण्यात आली. याच कार्यक्रमात महेश महाजन, सुरेश जांबुरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विलास आंबोळे, सरलाताई पाटील, बाबूराव तारळी, चंद्रशेखर बटकडली यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.